Jalna जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील जयपूर महसूल मंडळ पंचनाम्यातून वगळला, शेतकरी आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या घोषणेने दणाणला परिसर. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हाल, शेतकऱ्यांवर उपाशी राहण्याची वेळ. संपूर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सरपंच डॉक्टर काकडे यांची मागणी. Jalna जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील जयपूर महसूल मंडळ पंचनाम्यातून वगळला गेला. त्यामुळे जयपूर मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून घोषणाबाजी केली आहे. शेतकऱ्यांच्या घोषणेने परिसर दणाणून गेला. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हाल झाले. शेतपीक आणि फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे रात्रंदिवस शिवारात कसरत करणारा शेतकरी राजा संकटात सापडला असून शेतकऱ्यांवर उपाशी राहण्याची वेळ आली आहे. तर जयपूर महसूल मंडळात पर्जन्यमापक यंत्र नसल्यामुळे या महसूल मंडळाला पंचनाम्यातून वगळला गेला. दरम्यान मंठा तालुक्यातल्या जयपूर महसूल मंडळात पर्जन्यमापक यंत्र बसवून नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करा, शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान द्या, या मागणीसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तर राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना दुर्लक्ष केले जात असल्यामुळे राज्यभरातील शेतकरी आक्रमक पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जयपूरचे सरपंच डॉक्टर काकडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना केली आहे.
आम्ही जयपूर महसूल मंडळामधून आलेलो आहे. जयपूर महसूल मंडळामध्ये पर्जन्यमान मापक यंत्र बसवण्यात आलेले नाही. आम्ही जुन्या पद्धतीने पांगरी गोसाई महसूल मंडळात आहेत. तिथं पाण्याचं पर्जन्यमान मशीन आहे, पण ती बिघडलेली आहे. त्यानुसार जरा विचार केला तर आम्हाला जयपूर महसूल मंडळाला येणारं अनुदान आम्हाला भेटत नाही. आमच्या जयपूर महसूल मंडळामध्ये शिवनगिरी, बेलोरा, दहा, माळेगाव, वडगाव, आंबोरा, मोहरा, पोखरी, जयपूर, एरंडे वडगाव असे 10-12 गाव आहेत. तिथं फार अतिवृष्टी झालेली आहे. पूर्ण घरात गावामध्ये पाणी शिरलेले आहे. 25-30 वर्षापूर्वी पाणी पडला त्या पद्धतीने आता नवीन पाणी पडलेलं आहे. पण जर विचार केला तर जयपूर महसूल मंडळामध्ये जी पर्जन्यमान 3 वर्षापासून मशीन बसायची होती ती बसवण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे सगळ्या यंत्रणानुसार महसूल आपलं काम करीत आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर जयपूर महसूल मंडळाला पाणी न पडल्यामुळं, म्हणजे मशीन नसल्यामुळं आपल्याला अनुदान भेटणार नाही. तर आम्हाला सरकार अशी विनंती आहे की तळणी शिवार आमच्या पासून जवळ आहे, महसूल मंडळ जवळ आहे, त्याच्या अनुषंगाने आम्हाला मदत भेटावी आणि सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करावा असं आम्हाला सरकारला सांगण्याची इच्छा आहे. मी डॉक्टर काकडे, मी जयपूरचा सरपंच आहे नात्याने इथं बोलतो आहे.